मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, गेल्या वर्षीची एक सुरस कथा आज पुन्हा तुम्हाला सांगितली पाहिजे. गेल्या वर्षी बावीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये जळगाव जामोद मतदारसंघात अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि या ढगफुटीच्या प्रकोपाने सातपुड्यातून वाहणाऱ्या नद्या आणि या नद्याच्या काठची जमीन, हजारो शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन, शेकडो शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन अक्षरशः त्या शेतातून नदी वाहली आणि त्यामुळे प्रचंड नुकसान झालं. ही बाब अगदी बरोबर आहे, खरं आहे. आणि त्यासाठी म्हणून त्यावेळेस सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये या मतदारसंघाचे आमदार यांनी तातडीनं जाऊन या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना तसेच काही गावातून सुद्धा पुराचं पाणी गेलं, त्यामुळे त्या गावकऱ्यांना सुद्धा प्रचंड नुकसानाला सामोरं जात असताना त्यांच्यावरचा बोजा कमी व्हावा, त्यांचं संकट कमी व्हावं म्हणून मंत्रालयामध्ये किंवा अधिवेशनामध्ये जाऊन त्या अनुषंगानं मागणी केली आणि कोट्यवधी रुपयाचा निधी या जळगाव जामोद मतदारसंघातील लोकांसाठी आणला. सर्वाधिक निधी हा महसूल खात्यामध्ये आला, म्हणजे शेतकऱ्यांसाठी आला आणि त्यात सर्वाधिक जास्त निधी संग्रामपूरपेक्षाही जास्त निधी हा जळगाव जामोद शहराला आला. कारण जळगाव जामोद शहर शहर आणि तालुका यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. असो, आता याच्यामध्ये जे काही नुकसान झालं, नफा काही त्या शेतकऱ्यांना मिळाला, लाभ मिळाला, पण त्यामध्ये अनेक बोगस शेतकऱ्यांना लाभ मिळाला याची ओरड खूप मोठी झाली आणि खूप मोठी झाल्यानंतर यामध्ये बऱ्याचशा चर्चा झाल्या, बातम्या निघाल्या, मोर्चे निघाले, हजार हजारोच्या संख्येनं मोर्चे निघाले आणि याच्यातून मग काहीतरी सत्य काय आहे हे बाहेर आलं. आणि त्यावेळेस सत्य असं बाहेर आलं की अनेक शेतकऱ्यांना की जे खऱ्या अर्थानं पात्र नाहीत, अपात्र आहेत, नदीचं पात्र आणि त्यांचं शेत क्षेत्र हे हजारो रु किलोमीटर अंतरावर असताना तिथे त्यांना लाभ दिला गेला. त्यामुळे निश्चित या प्रकरणामध्ये मोठा घोळ झाला हे त्यावेळेस सिद्ध झालं. आणि असं असताना एवढा मोठा करोडो रुपयाचा निधी या जळगाव जामोद तालुक्यासाठी आलेला असताना आता हा संपूर्ण निधी ज्या महसूल अधिकाऱ्यांच्या हातात होता त्यांना तो वाटायचा होता, म्हणून त्यांनी आपल्या सोयीनं सर्वे केले आणि सर्वे केल्यानंतर नावं आणले आणि तहसीलमध्ये संबंधित तहसीलदार, तत्कालीन एक महिला तहसीलदार आणि या तहसीलमधला असणारे एक दोन अधिकारी आणि एक दोन तलाठी यांनी संगनमताने हा कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केलेला आहे. आणि त्यामध्ये कधी कधी बापाचा सातबारा, पोराचं बँकेचं नंबर अशा पद्धतीने केसेस झाल्या आहे. यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं सांगितले जाते की एकशे चौऱ्याहत्तरपेक्षा अधिक लाभार्थींच्या संगनमताने कोट्यावधीचा अपहार झाला. लाभार्थीच्या संगनमताने, लाभार्थी अधिकारी त्यांच्या संगनमतानं हा कोट्यावधीचा इथं घोळ झालेला आहे. आणि आता जेव्हा त्याच्यातील जे आरोपी पकडले गेले, जे गेल्या वर्षभर फरार होते जवळपास आठ नऊ महिने, ते बिलेवार असतील, कोणी माटे असतील किंवा काय जे असतील, एक दोन ते पकडले गेले आणि ते जळगाव जामोद पोलिसांच्या कठडीत आहेत. आणि त्यावर आता असं वाटलं की आता निश्चितच या प्रकरणाला आता पोलिसांनी हात घातला आहे आणि याच्यातील सर्व आरोपी निश्चित सिद्ध होतील किंवा आरोप सिद्ध होतील आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असं वाटून राहिलं. पण मध्यंतरी एक बातमी दैनिक लोकमतमध्ये खामगावच्या प्रतिनिधींनी कडून आली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की अपहारातील लाखो रुपयांचा बोजा सात बारावर चढणार. म्हणजे की हाच खरा मुद्दा आहे आजचा. अपहारातील लाखो रुपयाचा बोजा संबंधित शेतकऱ्यांच्या सात बारावर चढणार. मंडळी, असं या महसूल अधिकाऱ्यांना करता येते काय? सरकारने निधी देण्यासाठी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना की ज्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे यांच्यासाठी म्हणून सरकारने, आमदारांनी प्रयत्न केले, सरकारांनी करोडो रुपयाचा निधी दिला आणि हे वाटण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्याकडे दिली, कर्मचाऱ्यांकडे दिली की पात्र लाभार्थी शोधा, त्यांचं किती क्षेत्र खरडून गेलं, किती नुकसान झालं, त्या अनुषंगाने त्याचं त्रैराशिक जोडून त्यांना लाभ द्या, ही जबाबदारी ज्या महसूल यंत्रणेकडे होती त्या महसूल यंत्रणेनेच त्याच्यामध्ये हरामखोरी केली, हरामखोरी. आणि त्यामुळे आता त्यांनी काही शेतकऱ्यांना हाताशी धरलं, कारण मूळ प्रवृत्ती हरामखोरी ही महसूल अधिकाऱ्यांची आहे की आता आपल्या ताब्यात इतका मोठा पैसा आलेला आहे, हा आपल्याला कुणाला वाटायचा, कोणत्या स्वरूपाचे लोक घ्यायचे, याच्यामध्ये कोणाला लाभ दिला म्हणजे आपल्याला लाभ होईल, अशा पद्धतीचं संगनमत झालं. आणि या संगनमतातून जवळपास दीडशे ते दोनशे शेतकऱ्यांना या नालायक महसूल यंत्रणेने अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचा लाभ दिला. आणि ओरड जेव्हा झाली तेव्हा त्यापैकी सत्तर पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी आपली इज्जत चव्हाट्यावर जाऊ नये, इब्रत चव्हाट्यावर जाऊ नये, लोकांनी आपल्याला बरं वाईट म्हणू नये यासाठी म्हणून पैसे परत केले आणि तेवढे पैसे सरकारी तिजोरीत गेलेले आहेत, काही साठ पासष्ट लाख रुपये. पण अजूनही जवळपास शंभर ते दीडशे शेतकरी असे आहेत की जे पात्र नाहीत, पण त्यांनी लाभ घेतला. मग आता सर्वांना नोटिसे दिल्या होत्या, अंमलबजावणी झाली पाहिजे, सर यांनी बाकीच्यांनी दिलं तर यांनी दिलं पाहिजे, पण पण असे काही बेडर शेतकरी आहेत की जे पैसे वापिस देत नाहीत आणि मी त्यांच्या हिमतीची किंमत करतो की ते खऱ्या अर्थानं याच्या जे राहिलेले लाभार्थी आहेत किंवा जे अपात्र लाभार्थी आहेत ते खऱ्या अर्थानं sakshidar असतील या सगळ्या घटनेचे, आणि तो एक फार मोठा पुरावा असेल. या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ज्यांनी दिलं नाही, पैसे परत दिले नाही, त्यांच्या सातबाऱ्यावर आम्ही बोजा टाकू. म्हणजे मी म्हटलं त्याप्रमाणे की पैसा सरकारने अनुदान किंवा ही राशी त्या संबंधित गरजू शेतकऱ्यासाठी दिली होती, ती वाटप करताना हरामखोरी या अधिकाऱ्यांनी केली आणि ती हरामखोरी उघड पडल्यानंतर, चूक उघड पडल्यानंतर ती चूक या शेतकऱ्यांच्या मस्तकी मारण्याचं पाप महसूल अधिकारी करतात. आणि काही जबाबदार महसूल अधिकाऱ्यांनी त्यामध्ये स्वतःचं स्टेटमेंट दिलं आहे की आम्ही ज्यांनी पैसे भरले नाही त्याच्यावर कोणत्या आरसी काय, कोण्या कायद्यानुसार, कोणता कायदा आहे या अधिकाऱ्यांजवळ पाहता येईल आपल्याला पुढे तो. त्या कायद्यानुसार त्यांनी सांगितले की त्याच्या सातबाऱ्यावर आम्ही बोजा चढवू. मंडळी, या शेतकऱ्यांनी या सरकारकडून किंवा या महसूल अधिकाऱ्याकडून अर्ज करून काही लोन घेतला आहे का, कर्ज घेतला आहे का शेतीसाठी, शेतीचा व्यवसाय करण्यासाठी, शेतीमध्ये पीक पेरण्यासाठी वगैरे, क्रॉप लोन सारखं वगैरे ते घेतलं आहे का? नाही, नाही. त्यांनी जवळच्या खर्चानं शेती पिक पेरली, पिकवली, पण नियतीचा खेळ बदलला, निसर्गाचा प्रकोप झाला आणि त्यामुळे ते शेती त्याची खडून गेली आणि नैसर्गिक कोप आल्यामुळे सरकारची जबाबदारी म्हणून सरकारने त्या संबंधित शेतकऱ्यांना लाभ मिळावा, तुटपुंजा लाभ मिळावा यासाठी म्हणून दिलेली निधी ही ज्या कोण्या अधिकाऱ्याने अशा पद्धतीनं चूक करून वाटप केली, खऱ्या अर्थानं ते चुकी आहेत, त्यांची चूक आहे. आणि चूक अधिकाऱ्यांनी करावी आणि बोजा शेतकऱ्यांच्या सातबारावर चढवावा. असे कित्येक शेतकरी आहेत की ज्यांना माहीत नाही की आपल्या नावावर पैसे गेले म्हणून, परस्पर त्यांचे सातबारा आणि परस्पर त्यांचे नंबर, म्हणजे माझी शेती, माझ्या शेतीचा सातबारा माझा आणि बँकेचा नंबर माझ्या मुलाचा, म्हणजे मला माहितीही नाही, म्हणजे माझ्या मुलाशी संगनमत करून या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीनं पैसा वळती केला आणि तो नंतर स्वतःच्या घशात घातला, हाही प्रकार उघड झाला. मग अशा वेळेस त्या संबंधित शेतकऱ्याच्या सातबारावर जो बोजा चढवला आणि त्याच्यातील दोन चार शेतकऱ्यांनी जर आत्महत्या केली तर हे पाप कुणाचं? ज्या महसूल अधिकारी, ज्या महसूल तहसील त्या अधिकारी होत्या महिला तहसीलदार, आणि त्यांची जे काही टोळी होती आणि त्याला कोणाला ज्या कोणी सातकारी तात्कारी तिथल्या राजकारण्यांचा त्याला आश्रय होता, हे तपासण्याऐवजी संपूर्णतः संपूर्णतः उलटी उडी घेऊन या महसूल अधिकाऱ्यांनी जळगावच्या सांगितलं की आम्ही त्या शेतमधी शेतकऱ्याच्या सातबारावर बोजा चढवू. तुमच्याकडून काही त्यांनी कर्ज घेतलेलं नाही. एखाद्या बँकेकडून जेव्हा शेतकरी क्रॉप लोन घेते तो भरू शकत नाही, तर तो त्यावेळेस तशा वेळेस ते ती बँक, ती पतसंस्था किंवा तो ऋणको, तो धनको धनको त्या ऋणकोच्या बोज प्रॉपर्टीवर, मालमत्तेवर बोजा चढवू शकते आणि तो अधिकार आहे, कायद्यात आहे. मग या जळगाव जामोदच्या महसूल अधिकाऱ्यांनी हे अधिकार कोणा दिले हे समजत नाही काय अधिकाऱ्यांना? डोकं जाग्यावर आहे की नाही या महसूल अधिकाऱ्यांचं, की तुम्ही कोण त्या शेतकऱ्याच्या सातबाराला बोजा चढवणारे, तुम्ही कोण? तो पैसा काय जळगाव जामोदच्या महसूल अधिकाऱ्यांनी एखादा बँक मॅनेजर म्हणून पैसा दिला होता का शेतकऱ्यांना? तुम्हाला हे समजायला पाहिजे होतं की ज्यावेळेस एवढा मोठा निधी इथं आला, सर्वे केले, पंचनामे केले, किती गलत केलं तुम्ही. कोणाचे पंचनामे केले, कोणाचा सर्वे केला, काय केलं, सर्वच खोटं केलं. आणि या खोट्यातून जे काही बिंग फुटलं आणि त्याच्यातून जे तुमचे तीन चार अधिकारी त्यात गेले आणि पुढे मागे संबंधित तहसीलदार ह्या सुद्धा पोलीसच्या रडारवर आहेत मंडळी. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे त्यांच्याकडे सुद्धा पोलिसांचे धागेदोरे पोहोचले आहेत, तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांना सुद्धा लवकरात लवकर जळगाव जामोदच्या ठाण्यामध्ये यावं लागेल, पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल आणि त्यानंतर हे प्रकरण गुन्हे अन्वेषण किंवा ज्या कोण्या पोलीस खात्याकडे आहे, यंत्रणेकडे आहे, त्यानंतर ते न्यायालयात जाईल. म्हणून ज्या संबंधित शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर बोजा चढवणारी ही महसूल यंत्रणा एवढी बिंडोक की तुम्हाला कोणी अधिकार दिला? मी माझ्या या व्हिडिओतून त्या संबंधित अधिकाऱ्याला आवाहन करतो की त्यांनी माझ्या या प्रश्नाचं उत्तर मला द्यावं की तुम्ही, मी जे म्हणतो की तुम्हाला अधिकार नाही, त्या महसूल अधिकाऱ्यांनी मला सांगावं की कोणत्या अधिकाऱ्यांना आम्ही त्या सातबाराला बोजा टाकतो. वृत्तपत्रामध्ये काही बातम्या द्यायच्या आणि उद्या त्या शेतकऱ्यांच्या शेतात जर तो बोजा चढला आणि तो त्याच्या बापाच्यानं जर फेटला गेला नाही, कारण मलाच माहीत नाही माझा सातबारा आणि मुलाचं बँक नंबर, आणि जेव्हा मला माहीत पडेल की माझ्या शेत सातबाऱ्यावर एवढा बोजा या हरामखोर आणि नालायक अधिकाऱ्यांनी चढवला कसा, कोण्या अधिकाऱ्यांनी चढवला, की ज्यांनी सर्वात मोठी चूक त्यांनी ते वेळेस केली.
आणि ते आज आमच्या सातबाऱ्यावर बोजा चढवतात. म्हणजे उद्या जर मला माझी मला शेती विकायची असली काही असली तेव्हा मला समजेल की माझ्या शेतावर हा लाख दीड लाख पाच पन्नास हजाराचा बोजा यावेळेसचा आहे. पाप त्यांचं आणि भरायचं आम्ही. त्यामुळे मी त्या शेकडो शेतकऱ्यांना एक यावेळेस या निमित्तानं आवाहन करेल की तुमच्या सातबारावर जो कोणी बोजा चढवेल त्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध तुम्हाला न्यायालयात सुरक्षित जाता येते, बिलकुल जाता येते. महसूल अधिकाऱ्याला तुमच्या सातबारावर बोजा चढवण्याचा अधिकार नाही. तो काही शेतसारा रोखला नाही तुमचा की दरवर्षी आम्ही शेतसारा भरतो, तो शेतसारा दहा वर्षापासून भरला नाही, तो बोजा चढवा जरूर, जरूर चढवा तो बोजा. पण दुष्काळासाठी आणि आम्ही खरडून गेलेल्या शेतीसाठी आलेला निधी आणि तो तुम्ही गलत मार्गाने वाटप केल्यानंतर जे तुम्ही हरामखोरी करून स्वतःचं घर भरलं, हे जेव्हा उघड झालं तेव्हा या शेतकऱ्याच्या नावावर तुम्ही जर बोजा चढवत असाल तर चुकून एखाद्या शेतकऱ्याची आत्महत्या झाली तर त्याचं संपूर्णतः जबाबदारी ही जळगाव जामोद महसूल अधिकाऱ्यांची असेल, एवढं निश्चित लक्षात ठेवा. मंडळी, मी माझं स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं.